अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपण सगळे स्वामी भक्त आहोत. आपण नित्यनियमाने श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असतो, महाराजांची आराधना करतो. दररोज आपण नित्यसेवा करतो. जरी नाही आपल्याला खूप जास्त जमलं तरी जसं जमेल तशी महाराजांची काही ना काही सेवा ही आपण रोजच्या जीवनामध्ये करत असतो. मात्र ही सेवा करत असताना, महाराजांची पूजा करत असताना, ग्रंथ वाचत असताना किंवा पारायण करत असताना आपल्या मनात नेहमी एक प्रश्न आवर्जून येतो, माझ्या आयुष्यातील ही इच्छा पूर्ण होईल का? स्वामी माझ्या आयुष्यामध्ये ही गोष्ट मला मिळेल का? स्वामी माझ्या आयुष्यात खूप जास्त संकट चालू आहेत, मला मार्ग सुचत नाहीये, हा मार्ग मला मिळेल का? म्हणजे करू की नको करू, मिळेल की नाही मिळणार, असे अनेक प्रश्न सतत आपल्या मनामध्ये असतात. या तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते महाराजांकडून कसं मिळवायचं? श्री स्वामी समर्थ महाराजांना आपले प्रश्न जे आहेत ते कसे सांगायचे आणि प्रश्नाचं उत्तर महाराजांकडून कसं सोडवून घ्यायचं, याबद्दल मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अत्यंत प्रभावी टेक्निक सांगणार आहे, जी स्वतः मी नेहमी करते. आणि मी तुम्हाला खरं सांगते, मी जवळपास एक ते 1.5 वर्षापासून हे करत आहे आणि माझा निर्णय कधीच चुकलेला नाही, कधीच माझा निर्णय चुकत नाही. जेव्हा मी स्वामींना विचारून, म्हणजे स्वामी महाराजांना विचारून जेव्हा मी निर्णय घेते तो प्रत्येक निर्णय माझा योग्य असतो. आता बघा, आपल्याला काय करायचं आहे तर मनात एक प्रश्न कुठलाही असेल, स्वामी मी फ्लॅट घेऊ, घर घेऊ, स्वामी मी हे करू का, मी इकडे जाऊ का, म्हणजे बऱ्याच वेळा मनामध्ये चलबिचल असतं, मी इकडे जायला पाहिजे का, मी हे करायला पाहिजे का, मी हे घ्यायला पाहिजे का, असे चलबिचल असणारे जे प्रश्न असतात हे प्रश्न तुम्हाला शांत डोक्याने आपल्या डोक्यामध्ये मनामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला महाराजांच्या समोर आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक आसन घालून बसायचं आहे. देवघरामध्ये छानपैकी आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा एक दिवा लावायचा आहे, बाजूला उदबत्ती लावायची आहे. जी आपली नित्यनेमाची पूजा वगैरे असते ही उरकून घ्यायची. आता असं नाही की <clears throat> ही जी टेक्निक सांगते ती एकाच वारी करायची, कुठल्याही वारी करू शकता. रविवारपासून तुम्ही सोमवारपर्यंत कुठल्याही आठवड्यातील एक फक्त दिवस, एक वार तुम्हाला निवडायचा आहे आणि यापैकी कुठल्याही वारी तुम्ही ही जी टेक्निक आहे ही यूज करू शकता. यासाठी तुम्हाला छान दोन कागद घ्यायचे आहेत. कागदाचे जे तुकडे असतात असे चौकोनी दोन कागदाचे तुकडे घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिले कागदावरती श्री स्वामी समर्थ आणि दुसऱ्याही कागदावरती तुम्हाला लिहायचं आहे श्री स्वामी समर्थ. ठीक आहे, दोनही कागदांवरती श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे लिहून झालं की त्यानंतर महाराजांना आपली समस्या, आपली अडचण, आपला प्रश्न जो काही असेल तो सांगायचा.
श्री स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं की महाराज, माझ्या आयुष्यात ही द्विधा मनस्थिती आहे, मला ही गोष्ट करायची आहे, पण ती योग्य आहे की अयोग्य आहे हे मला माहिती नाही. मला आज तुमच्याकडनं उत्तर हवं आहे किंवा तुम्ही मला मार्ग सुचवा, तुम्ही मला मार्ग दाखवा, तुम्ही दिलेल्याच मार्गावरती मी पुढे जाईल आणि तुमचं जे काही उत्तर असेल ते मी स्वीकारेन. पूर्ण विश्वासाने महाराजांना सांगायचं, तुमचं जे काही असेल ते महाराजांवरती सोडून द्यायचं, पूर्ण महाराजांवरती आपल्या स्वामींवरती विश्वास ठेवायचा. बघा आता विश्वास खूप महत्त्वाचा आहे, या टेक्निकमध्ये विश्वास खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तर तुम्हाला पूर्ण विश्वासाने महाराजांना सांगून झालं. त्यानंतर दोनही कागदांवरती श्री स्वामी समर्थ होय, म्हणजे मी हे करणार आहे किंवा मी हे करू, तुमचं उत्तर असेल तर हो येईल आणि तुमचं जर उत्तर नाही असेल तर इथे नाही येईल. म्हणून एका कागदावरती लिहायचं आहे होय आणि एका कागदावरती तुम्हाला लिहायचं आहे नाही. दोनही कागदांवरती हे लिहून झालं की त्याच्यानंतर दोनही कागदांच्या तुम्हाला घड्या करायच्या आहेत. व्यवस्थित अशा तुम्हाला घड्या करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, आता ही आपली व्यवस्थित घडी करून झाली की त्याच्यानंतर दोनही कागद जे आहेत हे असे आपल्याला एकत्र करायचे. आपल्याला कळलंच नाही पाहिजे की कुठल्या चिठ्ठीत काय लिहिलंय, नाहीतर तुम्हाला माहिती आहे की मला हो पाहिजे आणि मी हो या चिठ्ठीत लिहिलेलं आहे, मी ती चिठ्ठी उचलेल किंवा मी ती चिठ्ठी घेईल, तर ती चिटिंग असेल आणि पुढे तुमच्यासोबत ती चिटिंग होईल. त्याच्यामुळे अजिबात नाही महाराजांवर सोडायचं. दोनही चिठ्ठ्या, आता मला काहीच माहिती नाही याच्यामध्ये काय आहे, दोनही चिठ्ठ्या हातात ठेवायच्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, मी असं करते, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि आपल्या महाराजांचा जो फोटो असेल, मूर्ती असेल, जे काही असेल तर तिथे या दोनही चिठ्ठ्या अशा एकत्रित करून महाराजांच्या चरणांजवळ ठेवून द्यायच्या. आता यातील एक चिठ्ठी तुम्ही लगेच पण उचलू शकतात, दिवसभरात उचलू शकतात, तुमच्यावरती आहे, किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी उचलली तरीही चालेल. ठीक आहे, आता दोनही चिठ्ठ्यांपैकी तुम्हाला एक चिठ्ठी उचलायची आहे, तिथून एक चिठ्ठी तुम्हाला उचलायची आहे. उचलल्यानंतर त्या चिठ्ठीमध्ये जर तुम्हाला आन्सर आलं नाही, आता माझ्या ह्याच्यात आलेलं आहे नाही, तर तुम्हाला ती गोष्ट करायची नाही. म्हणून तुम्हाला सांगते, ही टेक्निक यूज करण्या अगोदर किंवा हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला विश्वास खूप महत्त्वाचा आहे. महाराजांनी नाही सांगितलं तर तुम्हाला ती गोष्ट नाहीच करायची. मी तुम्हाला एक माझा 4 महिन्यांपूर्वीचा एक छोटासा अनुभव सांगते. ॲक्च्युली मला फ्लॅट घेण्याची इच्छा होती, म्हणजे मी ठरवलं होतं की आपण एक स्वतःचा एक छान फ्लॅट घेऊया तसं. तर माझ्या मनात खूप असं चालू होतं, हो नाही हो नाही, कारण मिस्टरांचे दुसरे प्लॅन होते. सो ते बोलतात की फ्लॅटची काही इतकी गरज नाही आपल्याला आत्ता सध्या तरी नाही, आपण नंतर बघू, पण आता नको आहे असं. पण माझी ती खूप इच्छा होती की मला घ्यायचं आहे घ्यायचं आहे, 2-3 वेळा घ्यायचं आहे, पण ते पैशांचं नियोजन किंवा काही ना काही अडथळे येत होते. मग मी महाराजांना बोलली की महाराज तुमची इच्छा नाही आहे का, तुमची इच्छा नसेल का, जे काही असेल, तुमचं हो असेल तर मी होच एक्सेप्ट करेल, तुमचं नाही असेल तर मी नाहीच एक्सेप्ट करेल, असं मी महाराजांना पूर्ण याच्याने सांगितलं. आणि मग त्याच्यानंतर गुरुवारच होता मला वाटते, गुरुवार होता. मी 2 चिठ्ठ्यांवरती लिहिलं आणि महाराजांना सांगितलं याच्यात जे उत्तर येईल तुम्ही हो म्हटलात तर मग मी घ्यायचा विचार म्हणजे मी घेईल, आणि जर नाही आलं तर मग ठीक आहे, मी हा विचार जो आहे तो इथे स्टॉप करेल. मग मी अशा 2 चिठ्ठ्यांमध्ये हे केलं आणि महाराजांच्या समोर ठेवल्या दोनही चिठ्ठ्या, आणि दोनही चिठ्ठ्या ठेवल्यानंतर त्यामध्ये उत्तर आलं ते म्हणजे हो. मी 3 वेळा उडवल्या होत्या, तुम्हाला खरं सांगते 3 वेळा, आणि तीनही वेळा एकच आन्सर आलं ते म्हणजे हो. मग मी विचार केला की ठीक आहे होईल, आता महाराजांची इच्छा आहे तर होईल. त्यानंतर आम्ही एक फ्लॅट बुक केला होता पण तो कॅन्सल झाला. सेकंड टाईम आम्ही दुसरा फ्लॅट बघायला गेलो, तो नापसंत आला. थर्ड टाईम आम्ही दुसरे म्हणजे आम्ही 3-4 फ्लॅट बघितले पण प्रत्येक ठिकाणी नाही नाही होत होतं. एका पॉईंटला मलाही थोडासा असा राग आला की महाराज तुमचं म्हणजे मला भेटणारच नव्हता किंवा होणारच नव्हतं, मग कशाला उगाच चुकीचं उत्तर दिलं हो म्हणून, असं मी खूप थोडंसं असं बडबडली पण महाराजांना. मग नंतर मी तो विषय डोक्यातून काढून टाकला की होईल फ्लॅट, तो फ्लॅटचा विषयच मी डोक्यातून काढून टाकला. पण त्याच्यानंतर तुम्हाला सांगते एक 2 ते 3 महिने गेले, सॉरी 3-3.5 महिने गेले असतील, आणि त्याच्यानंतर अचानक फ्लॅटचा योग आला आणि तुम्हाला सांगते मी स्वतःचा फ्लॅट जो आहे तो घेतला. म्हणजे महाराजांनी मला बरोबर आन्सर दिलं होतं. जसं मी तुम्हाला सांगते की विश्वास ठेवा, मी विश्वास ठेवलेला पण 3-4 वेळा असे अडथळे आले. म्हटलं महाराज असं का, म्हणजे एका वेळेस ते मनात येतं पण त्यानंतर पुढे मी तो विषय पण स्टॉप केला की ठीक आहे व्हायचं तर होईल किंवा नाही, पण ते झालं. म्हणजे महाराज जे उत्तर देतात ते होतं. आता असं नाही की ते आत्ताच या क्षणाला होईल, कधीतरी वेळ लागतो आणि मला त्याचे खूप चांगले अनुभव आहेत, त्यामुळे थोडासा वेळही लागेल. पण कुठलाही महत्त्वाचा निर्णय असेल कुठलाही, तर तो स्वामींना विचारा, महाराजांना विचारूनच तो घ्या. म्हणजे जर तुम्हाला त्याचं उत्तर हवं असेल किंवा तुम्हाला त्यात कळत नसेल तर आवर्जून ही टेक्निक तुम्ही यूज करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.